म्हणजे गॅस होण्यासाठी पहिलं महत्त्वाचं कारण पाण्याचा अतिवापर. आज जे चाललेलं आहे पाच लिटर पाणी, दहा लिटर पाणी, बालडीभर, घागरभर, हो नको एवढं पाणी, काही गरज नाही एवढ्या पाण्याची. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. गॅस किंवा अपचनावर जालिम काहीतरी उपाय सांगा हो, ते कितीही केलं तरी ते काय जमतच नाही आहे, अशा काही जणांच्या तक्रारी असतात. गॅस होण्याची प्रोसेस जी आहे ही समजून घेतली पाहिजे. त्यामुळे त्यातलं पहिलं कारण येतं पाण्याचा अतिवापर. पाण्याशिवाय गॅस फर्मेंटेशन होऊ शकणार नाही. अर्थात ते फर्मेंट होण्यासाठी काहीतरी मटेरियल आवश्यकच आहे. जसं पीठ आंबवायला ठेवलेलं असतं, ते पीठ असल्याशिवाय आंबणार काय? कागद कुजल्याशिवाय फर्मेंटेशन होणारच नाही. हा सगळा पालापाचोळा आहे, हा कुजल्याशिवाय फर्मेंटेशन होणारच नाहीये. शेण कुजल्याशिवाय फर्मेंटेशन गॅस निर्मिती होणारच नाहीये. म्हणजे कुजण्यासाठी एक मटेरियल लागतं आणि त्याला पाणी जर मिळालं तर मात्र हे फर्मेंटेशन कोणी थांबवू शकत नाही. म्हणजे गॅस होण्यासाठी पहिलं महत्त्वाचं कारण पाण्याचा अतिवापर. आज जे चाललेलं आहे पाच लिटर पाणी, दहा लिटर पाणी, बालडीभर, घागरभर, हो नको एवढं पाणी, काही गरज नाही एवढ्या पाण्याची. तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं किती पाणी प्यायचं हे तुमचं शरीर तुम्हाला सांगेल. प्रत्येकाचे नियम इथले वेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटतं तेवढंच पाणी तुम्ही घ्या. कोणीतरी सांगतो म्हणून आमच्या घरात पण हार्टचा पेशंट आहे, डायबिटीसचा पेशंट आहे, लघवीचा पेशंट आहे म्हणून मग त्याला डॉक्टरने सांगितलंय, अरे त्याला सांगितलंय म्हणून तुम्ही कशाला पिता पाणी जास्ती? ज्याला त्रास आहे त्याच्यासाठी काहीतरी डॉक्टरना त्याचं वेगळं प्रयोजन असेल. गोळ्या जास्ती खाल्ल्या गेल्या असतील, मग त्या उष्ण असतात, मग त्या डायल्यूट करण्यासाठी, त्या विरघळण्यासाठी त्याला काही पाणी प्यायला सांगितलं असेल. याचा अर्थ असा नाहीये की घरात एकाला सांगितलं म्हणजे घरात तो नियम पाचही जणांनी पाळावा, असं नसतं. त्यामुळे पहिला नियम पाण्यावर कंट्रोल करा. दुसरं, जे जेवणातलं तेल कमी केलंय ते तेल वाढवा. जेवणात तेल वाढवल्याशिवाय गॅस फॉर्मेशन थांबूच शकत नाही. आता जिथे गॅस तयार झालेला आहे तिथला जर आपल्याला काढायचा असेल, थांबवायचा असेल, व्यव-, व्यवहारात आपण काय वापरतोय? व्यवहारामध्ये वापरतो आपण तेलाचा वापर करतो. आंबवलेले पिठाचे पदार्थ दुसऱ्या दिवशी समजा करायचे असतील, पीठ तसंच ठेवायचं असेल, फ्रीज नाहीये तर त्याच्यावर पूर्वी तेल घालून ठेवायचे. आंबवलेल्या पिठावर जर तेल घातलं तर दुसऱ्या दिवशी त्याचं फर्मेंटेशन थांबतं. जेवढं फर्मेंट झालेलं आहे तेवढंच राहतं. हवेचा, पाण्याचा आणि त्या पिठाचा येणारा संपर्क जर मधल्या तेलाने तोडून टाकला तर फर्मेंटेशन थांबतं, म्हणजे गॅस निर्मितीची प्रक्रिया थांबू शकते. म्हणजेच काय करायला पाहिजे तर जेवणामध्ये कच्च्या तेलाचा वापर जास्ती करायला पाहिजे. आणि यासाठीच आपल्याकडे जेवणामध्ये फोडणी नावाचा एक प्रकार दिला जातो. हा फोडणी प्रकार काय आहे? तर फोडणी प्रकार हाच आहे की तुम्हाला जेवढं वरनं तेल घेता येईल तेवढं वरनं तेल घ्या. आता फोडणीतलं तेल जे आहे हे कढीपत्ता तडतडवण्यासाठी, मोहरी तडतडवण्यासाठी, हळद थोडीशी फ्राय होण्यासाठी, कांदा लसूण भाजण्यासाठी आवश्यक आहे.
म्हणजे ही पद्धत जी आहे ना, फोडणीची पद्धत, ही फक्त भारतामध्ये मिळते, अन्य कोणत्याही देशामध्ये फोडणी नावाचा प्रकारच असत नाही. त्यांच्याकडे ते सगळे पदार्थ नुसते चिकन मटन आणि त्या भाज्या आणि कच्च्या मोड आलेले कडधान्य, याशिवाय त्यांच्याकडे काही प्रकारच नाहीत. सायंटिफिकली आहारशास्त्र त्यांना कोणी सांगितलेलंच नाहीये. आपण खूप सुदैवी आहोत की आपल्याकडे हे आहारशास्त्र सांगितलेलं आहे. त्यामुळे तेलाचा वापर जास्ती करा, कच्च्या तेलाने कोलेस्ट्रॉल वाढत नाही. आपण हे वारंवार सांगतोय, जेवणावर, भातावर, भाकरीवर तूप घ्या किंवा भाजी चटणीमध्ये तेल घ्या. जेवढं तेल तूप जास्ती वापराल कच्च्या स्वरूपात तेवढा गॅस फॉर्मेशन थांबणार आहे. म्हणजे ही दोन कारणं मी तुम्हाला सांगितली. तिसरा उपाय सांगायचा झाला तर ओवा खायचा जेवल्यानंतर. मुखवास नावाचा एक प्रकार असतो. मुखवासचा व्हिडिओ आपण यापूर्वी लोड केलेला आहे, तो बघितला तरी चालेल. कसा करायचा त्याची कृती सांगितलेली आहे. जिरं आहे, ओवा आहे, तीळ आहे, सैंधव आहे आणि बडीशेप आहे. चार पदार्थ एकत्र करून जर जेवणानंतर जर तुम्ही चघळून चघळून खाल्लात, आता हे पदार्थ भाजायचे नाही, ते कच्च्या स्वरूपात वापरायचे, म्हणजे फायदा जास्ती होईल. उशिराचं जेवण हे सुद्धा गॅस फॉर्मेशनचं कारण आहे आणि अव्यायाम हे सुद्धा पाचवं कारण आहे. तुम्ही ह्या चार पाच कारणांचा जर विचार केलात तर गॅस फॉर्मेशन होत नाही. व्यायाम केलाच पाहिजे, गोल गोल लोळण्याचा व्यायाम केला पाहिजे आणि वेळच्या वेळेला जेवण संपलं पाहिजे. तयार झालेला गॅस बाहेर निघून जाण्यासाठी काहीतरी वेळ अपेक्षितच असतो. त्या कोणत्याही गाड्यांना सायलेन्सर नावाचा एक प्रकार असतो. काय असतो तो प्रकार? तिथनं तो गॅस सगळा ज्या इंजिनमधलं घर्षण झाल्यामुळे ते ऑइल जळलेलं आहे, पेट्रोल जळलेलं आहे, तिथनं त्यातला जो निर्माण होणारा गॅस आहे त्या गॅसवर ती गाडी चालते आणि उरलेला अनावश्यक असतं तो कार्बन डायऑक्साईड त्या सायलेन्सरमधनं बाहेर निघून जातो. अरे असाच सायलेन्सर आपल्या शरीराला सुद्धा लागलेला आहे. मग तिथनं हा गॅस निर्माण होऊन बाहेर पडून जाणं याच्यात गैर काहीच नाहीये, ते जायलाच पाहिजे खरं सांगायचं तर. मग गॅस वाढणारे पदार्थ काय काय आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा. तसं खरं सांगायचं तर सांगताच येत नाहीत. मग चणा डाळ, पावटा, हरभरा, सगळ्या डाळींचे प्रकार, गॅस वाढणारच आहे. मग तसं भाताने गॅस वाढत नाही का? वाढतो. मग भाकरीने वाढणार नाही का? तुलनेने कमी वाढतो. ज्या प्रदेशाचा जसा आहार आहे तसा आहार जर तुम्ही घेतला तर काही अडचणी येत नाहीत. बिंदास खा, बिंदास राहा, सगळं एन्जॉय करा. आयुष्य एन्जॉय करण्यासाठी आहे, उगाचच गॅस सोडण्यासाठी नाही. <laughs> नमस्कार.